नमस्कार, स्मृतिगंध प्रस्तुत Glamour गाथाच्या या भागामध्ये मी मधुरा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बॉलिवूड म्हटलं की आपल्याला अनेक प्रेमकथा आठवतात, अनेक सुंदर ठिकाणं, तिथे सुरेल गाण्यांवरती, प्रेमगीतांवर नृत्य करणारे नायक नायिका. पण ह्याच प्रेमाने ज्याने भारतीय सिनेमांची जगात एक वेगळीच ओळख निर्माण केली, अशा रोमांसच्या बादशाविषयी म्हणजेच एका दिग्दर्शकाविषयी आज आपण बोलणार आहोत. स्वित्झर्लंडमध्ये एक तलाव आहे, त्याला लेक चोप्रा याही नावाने आता ओळखलं जातं. ज्यांच्या चित्रपटांमुळे हे झालं ते म्हणजे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, वीर जारा, बाजीगर, सिलसिला असे अनेक लोकप्रिय चित्रपट आपल्याला देणारे दिग्दर्शक यश चोप्रा आणि ह्यांच्याविषयीच आज आपण बोलणार आहोत.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
यश चोप्रा यांचा जन्म सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसमधला, लाहोरचा. अतिशय सर्वसामान्य कुटुंबात ते लहानाचे मोठे झाले. त्यांचे वडील सार्वजनिक कामकाज विभागात होते आणि त्यांच्याबद्दलची एक गोष्ट फार कमी जणांना माहिती आहे की त्यांना चित्रपट निर्मितीकडे वळण्याआधी इंजिनिअरिंग करण्याची इच्छा होती. चित्रपट क्षेत्रात आल्यानंतर यश चोप्रा यांनी रोमांस चित्रपटासाठी खूप प्रसिद्धी मिळवली, पण त्यांचा पहिला व्यावसायिक प्रयत्न मात्र सोशल ड्रामा याच प्रकारचा होता. धूल का फूल या चित्रपटाने त्यांना दिग्दर्शक म्हणून ओळख दिली. ह्याशिवाय इत्तेफाक हा चित्रपट कुठल्याही गाणी किंवा इंटरवलशिवाय बनवला गेला होता, जो त्या काळाचा विचार करता एक धाडसी प्रयोगच म्हणायला हवा. यश चोप्रा यांचे रोमॅन्टिक चित्रपट स्वित्झर्लंडमधल्या लोकेशन्ससाठी खूप प्रसिद्ध आहेत. त्यात ग्लेशियर्स, बर्फाळ पर्वत, हिरवं मैदान यांचा समावेश असतो. यात एक खास गोष्ट म्हणजे स्वित्झर्लंडने यश चोप्रा यांचा अँबॅसेडर ऑफ इंटरलेकन असा गौरवही केलाय. यश चोप्रा यांचा एक चित्रपट आहे सिलसिला, जो आजही चर्चेचा विषय. त्याचं कारण म्हणजे त्यातलं कास्टिंग, थीम आणि या चित्रपट निर्मितीच्या वेळेचे काही प्रसंग. यश चोप्रा यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलं होतं, मी नेहमी झुलणाऱ्या दोरीवरती चालण्याची कसरत करत होतो, कारण हे रिअल लाईफ रील लाईफमध्ये आणल्यासारखं होतं. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये परंपरा या चित्रपटात सैफ अली खानचा एक पहिला सीन होता. पहिलाच टेक आणि सैफ थोडा घाबरलेला होता. संवाद बोलताना तो थोडा अडखळत होता, चाचरत होता. तेवढ्यात यशजींनी मोठ्याने विचारलं, अरे मी ठरवलेलं जे पात्र आहे ते असं अडखळत बोलत नव्हतं, तुला चुकून दुसऱ्या कुठल्या पात्राची स्क्रिप्ट आली आहे का? सगळा सेट हसला आणि सैफचं टेन्शन गेलं आणि मग पुढचा टेक परफेक्ट झाला. शाहरुख खानने एका शोमध्ये सांगितलं होतं की आदित्य चोप्राला रिटेक घ्यायला खूप आवडतात.
पण यशजी कधीच रिटेकवर विश्वास ठेवत नाहीत. एके दिवशी यशजींनी आदित्यलाही विचारलं की तू इतके रिटेक का घेतोस? आणि त्याच्यावरती आदित्यने उत्तर दिलं की सेफ्टीसाठी. आणि मग यशजी म्हणाले की अरे तू काय फायरमॅन आहेस का की इतक्या सेफ्टीचा विचार करतोयस? यश चोप्रांनी पामेला चोप्रा यांच्याशी एकोणीसशे सत्तरमध्ये विवाह केला. त्या लग्नात बॉलिवूडच्या अनेक मोठ्या नावांनी उपस्थिती दाखवली. मजेदार गोष्ट म्हणजे त्यांचं लग्न त्यांच्या चित्रपटातल्या दृश्यांप्रमाणे दिसायला लागलं होतं. म्हणजेच प्रेक्षकांना सुद्धा वाटायला लागलं होतं की हा जो लग्न सोहळा चाललाय हा सिनेमाचा सेटच आहे. अभिनेता परमीत सेठीने एकदा सांगितलं होतं की दिलवाले दुल्हनियाच्या सेटवरती यश चोप्रा आणि त्यांची पत्नी पामेला यांनी अनेकदा घरी बनवलेला पास्ता, मटण किंवा लजानिया असे सगळ्या कलाकारांसाठी आणले होते. दिग्दर्शक आणि तंत्रज्ञ ह्यात फरक न ठेवता आपण सगळेजण एक कुटुंब आहोत अशी भावना होती त्यांची. आणि कदाचित म्हणूनच त्यांच्या चित्रपटांमध्ये दिसणारी जी सगळी पात्र आहेत ती आपल्याला प्रेमळ वाटतात, आपलीशी वाटतात. यश चोप्रा म्हणजे फक्त सिनेमा बनवणारी व्यक्ती नाही, ते प्रेम आहे, ती माणुसकी आहे आणि ते नात्यांसाठी जगणारे कलाकार होते. ते कलाकारांवरती ओरडायचंही, पण त्याच दिवशी सीन संपल्यानंतर त्यांच्या हातात लाडूही द्यायचे. त्यांचा कॅमेरा चालू असताना त्यांना सीन कॅमेरामध्ये किंवा स्क्रीनवरती पाहायचा नसायचा. त्यांना सामान्य प्रेक्षक म्हणून भावनांची जी जाणीव असायला हवी ती व्हायला लागायची. आणि कदाचित म्हणूनच त्यांच्या चित्रपटात प्रेम फक्त दिसत नाही, तर ते प्रत्येक क्षणी प्रत्येक फ्रेममध्ये आपल्याला जाणवत राहतं. तुम्हाला यश चोप्रा यांचा कुठला चित्रपट आवडतो ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा एपिसोड सगळ्यांबरोबर शेअर करा, लाईक करा आणि स्मृतिगंधला सबस्क्राईब करा.